विखे पाटलांच्या तुलनेत लंकेंची ताकद किती आहे बघूयात आजच्या या व्हिडिओमधनं. मंडळी, नगर दक्षिण लोकसभेसाठी भाजप खासदार सुजय विखे आणि आमदार निलेश लंके यांच्यातील लढत ही निश्चित होताना दिसते. आमदार निलेश लंके यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेशाची औपचारिकता पूर्ण झालेली आहे. नगर दक्षिण लोकसभेसाठी भाजप खासदार सुजय विखे आणि आमदार निलेश लंके यांच्यात सामना आता बघायला मिळणार आहे. या लढतीची गणितं आता मांडली जाऊ लागलेली आहेत. त्याच गणितांचा काही आकडेमोडींचा भाग आपण आजच्या व्हिडिओमधनं बघूयात. भाजपमधील विखे विरोधांची आमदार लंकेंना मोठी ताकद मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. ही मदत मिळवण्यासाठी आमदार लंके देखील तारेवरची कसरत करताना दिसतात. पुढची राजकीय गणितं ओळखून विखे हे देखील यंत्रणेला अलर्ट मोडवरती त्यांनी नेऊन सोडलाय. त्यामुळे विखे विरुद्ध लंके यांच्यातील ही लढत राज्यात आता लक्षवेधी लढत होणार हे निश्चित झालेलं आहे. भाजपने दुसरी यादी जाहीर केली. यात महाराष्ट्रातील 20 उमेदवार जाहीर केले. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात भाजपचे खासदार सुजय विखे यांना दुसऱ्यांदा संधी मिळाली. खासदार विखे हे यंत्रणेला कामाला लागायला सांगितल्याचं कळतं आहे. नगर दक्षिणमध्ये भाजपमध्ये सर्व काही आलबेल नाही आहे असं देखील चित्र समोर येत आहे. संघटनेमध्ये जुन्या विरोधात नवा तर भाजप निष्ठावान विरुद्ध विखे यंत्रणा असा वाद सुरू झालेला आहे. विखे यंत्रणा भाजप निष्ठावानावर नेहमीच कुरघोडी करत आलेली आहे असं सांगितलं जातं. पक्ष संघटनेमध्ये धुसफूस आहे असं देखील बोललं जातं. या यंत्रणेमुळे विखे विरोधकांची संख्या जास्तच वाढली आहे असं देखील बोललं गेलं. तरी या विखे यांच्या यंत्रणेच्या माध्यमातून विरोधकांवर नेहमीच मात करीत ते आलेले आहेत आणि त्यांची ताकद ही ते ओळखून आहेत. या निवडणुकीत देखील विखे यंत्रणाच विजयश्री खेचून आणेल अशी अटकळ बांधली जाते. सुजय विखे यांनी 2019मध्ये भाजपमध्ये आले, खासदार झाले, परंतु राधाकृष्ण विखे हे भाजपचे दाखल झाले ते 2019ची विधानसभा निवडणूक झाली. या भाजपचे 5 विद्यमान आमदार पडले. या पराभवाचं खापर पराभूत उमेदवारांनी विखेंवर फोडलं असे आरोप आता केले जाऊ लागलात. आमदार प्राध्यापक राम शिंदे यांनी याला जाहीरपणे तोंड फोडलं. आमदार राम शिंदे हे आजतागायत विखेंना वारंवार आव्हान देत राहिलेले आहेत. यातून त्यांनी लोकसभेच्या तिकिटाची मागणी पक्षाकडे केलेली होती. याशिवाय तिकिटाच्या रेसमध्ये संघ परिवार आणि भाजपचे निष्ठावान तसेच प्रदेश सदस्य प्राध्यापक भानुदास बेरड देखील यामध्ये होते. याशिवाय कोपरगावमधील भाजपचे युवा नेते विवेक कोल्हे हे देखील विखेंना जाहीरपणे टार्गेट करत अंगावर घेताना दिसून आलेले आहेत. आणि यातून आता आमदार शिंदे आणि विखे कोल्हे यांची आमदार लंकेंशी असलेली जवळीक ही सर्वश्रुत आहे.
भाजप तिकिटाबाबत संदिग्धता असतानाच केंद्रीय समितीने खासदार सुजय विखेंवर पुन्हा एकदा विश्वास दाखवला आहे. आमदार निलेश लंके हे जुने शिवसैनिक आहेत. तत्कालीन आमदार विजय औटी यांच्याशी बिनसल्यानंतर लंकेंची शिवसेनेतून हकालपट्टी झाली. यानंतर लंकेंनी औटींच्या विरोधात दंड थोपटलं आणि विधानसभा 2019मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर ते विजयी झाले. विद्यमान आमदारांना पराभूत करण्याचा त्यांचा पहिलाच अनुभव असला तरी ते दिग्गज असलेल्या विजय औटींच्या विरोधात जुन्या खेळाडूसारखे लढले. हा विजय लंकेंची राजकीय वाटचाल भक्कम करून देणारा ठरला. पुढे लंकेंनी पवार कुटुंबियांशी अशी नाळ जोडली की त्यातून त्यांना शरद पवार, सुप्रिया सुळे आणि अजित पवार यांच्याशी थेट संबंध निर्माण करता आलाय. मंडळी, राजकीय उलथापालथ झाल्यानंतर महाविकास आघाडी सरकार आलं. या काळात त्यांनी अजितदादांकडून मतदारसंघात 1000 कोटी रुपयांचा निधी खेचून आणला. कोविड सेंटरमुळे प्रकाश झोतात आलेल्या आमदार निलेश लंकेंच्या साधेपणाची भुरळ खुद्द शरद पवारांना देखील पडले. आमदार निलेश लंकेंच्या घरी भेट दिली. याचवेळी आमदार लंकेंच्या लोकसभा निवडणुकीचे बीज रोवलं गेलं, परंतु पुढे राष्ट्रवादी फुटली. आमदार लंकेंचा यावर अजून देखील विश्वास नाही की आम्ही एकच आहोत, असंही ते काल शरद पवार यांच्यासोबत झालेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत बोलताना दिसले. राष्ट्रवादी काँग्रेस फुटल्यानंतर ते अजितदादांबरोबर महायुती सरकारमध्ये सामील झाल्याचं बघायला मिळालं. यावेळी देखील मतदारसंघात 650 कोटी रुपयांचा निधी आणला. एकीकडे पवार कुटुंबियांशी जवळीक वाढत असतानाच नगर जिल्ह्यात विखेंच्या विरोधात संघर्ष वाढत राहिला. मंत्री विखेंनी पारनेरमध्ये हस्तक्षेप सुरू केल्यानंतर आमदार लंकेंनी नगर दक्षिणमध्ये हातपाय पसरवायला सुरुवात केली. यातूनच या संघर्षाची धार ही वाढत गेली. भाजपमधील विखेंच्या विरोधकांचं यातून लंकेंना बळ मिळत गेलंय ते आजपर्यंत दिसतंय. आमदार लंकेंचं नगर दक्षिणसह जिल्ह्यातील जुन्या शिवसैनिकांशी चांगले संबंध असल्याचं बोललं जातं आणि राष्ट्रवादीतून आमदार झाल्यानंतर देखील लंके हे शिवसैनिकांच्या संपर्कात आहेत. विखेंना नगर दक्षिणमध्ये हेच शिवसैनिक डोकेदुखी ठरू शकतात हे बोललं जाऊ लागलंय. विखेंचं आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं कधीच जमलेलं नाहीये हे सर्वश्रुत आहे. शिवसेना फुटीनंतर देखील नगर दक्षिणेत शिवसैनिक उद्धव ठाकरेंच्या बरोबर दिसलेले आहेत आणि यातच नगर शहरातील शिवसैनिकांची खासदार विखेंवर असलेली जाहीर नाराजी लपलेली नसते. आणि असं असलं तरी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संग्राम जगताप यांची विखेंसोबत असलेली मैत्री ही सर्वश्रुत आहे. आमदार जगतापांचं नगर शहरात कार्यकर्त्यांच्या माध्यमातून असलेलं संघटन विखेंसाठी हे प्लस पॉईंट ठरू शकतं.
तर राहुरी विधानसभा मतदारसंघात आमदार प्राजक्त तनपुरे यांचं आमदार निलेश लंके यांना बळ मिळू शकतं. तर माजी आमदार कर्डिले यांचं देखील नेटवर्क तेवढंच तगडं आहे. पाथर्डी शेवगावमध्ये आमदार मोनिका राजळे यांच्या माध्यमातून खासदार विखेंनी अनेक विकास कामांचं उद्घाटन केलेलं होतं, परंतु काही ठिकाणी खासदार विखेंना रोषाला देखील सामोरं जावं लागलं आणि यातच आमदार राजळेंना स्वकीयांसह विरोधकांनी घेरलेलं बघायला मिळालं. पक्षांतर्गत तालुक्यात गटबाजी उफळली आणि याचाच फटका खासदार विखेंना देखील बसण्याची शक्यता आता वर्तवली जाते. तर मंडळी, श्रीगोंद्याचे आमदार बबनराव पाचपुते हे वयोमानाने थकलेले जरी असले तरी ते प्रत्यक्षात मैदानात येऊन मदत करतील हे पुढे दिसेलच. माजी आमदार राहुल जगताप हे तालुक्यात अजून ताकद ठेवून आहेत. राजेंद्र नागवडे आणि अनुराधा नागवडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजितदादांच्या उपस्थितीत काही दिवसांपूर्वीच प्रवेश केलेला होता. पारनेर आमदार निलेश लंके यांचा बालेकिल्ला, तर खासदार विखेंसारखीच आमदार लंकेंची यंत्रणा मैदानावर फिल्डिंग लावून असते. पारनेरमध्ये लंकेंच्या विरोधात देखील कमी नाही आहेत आणि हे विरोधक साहजिकच विखे यंत्रणेला मदत करणार. यातून विखे आणि लंकेंचा संघर्ष नगरमध्ये सर्वाधिक मोठा संघर्ष या निवडणुकीच्या दरम्यानचा बघायला मिळू शकतो.